पारनेर व लासलगाव तसेच कोल्हापूर येथील कांदा बाजार भाव पाहूया. कुठे मिळाले कांद्याला 42 रुपये कांदा बाजार भाव? पारनेर येथे कांद्याला कमाल दर जो आहे तो 42 रुपये मिळाला. तसेच सर्वसाधारण दर जो आहे तो 35 रुपये पथवर मिळाला आणि किमान दर जो आहे तो 15 रुपये किलोपर्यंत निघाला. तसेच पुणे येथे पाहूया. पुणे येथे सर्वसाधारण दर जो आहे तो 29 रुपये किलोपर्यंत मिळाला. कमाल दर जो आहे तो 38 रुपये किलोपर्यंत मिळाला आणि किमान दर जो आहे तो 20 रुपये किलोपर्यंत मिळाला. पुणे येथे भाव स्टेबल आहेत. तसेच लासलगाव येथे पाहूया. लासलगाव येथे सर्वसाधारण दर जे आहे तो 35 रुपये पतोर मिळाला आणि कमाल दर जो आहे तो 36 रुपये किलोपर्यंत मिळाला. किमान दर जो आहे तो 15 रुपये किलोपर्यंत मिळाला. लासलगाव येथे सुधारणा थोडी आहे. तसेच संभाजीनगर येथे पाहूया. संभाजीनगर येथे सर्वसाधारण दर जो आहे तो 27.5 रुपये किलोपर्यंत आहे. किमान दर जो आहे तो 35 रुपये किलोपर्यंत आहे. तसेच 20 रुपये ते सर्वसाधारण आहे. तसेच कोल्हापूर येथे पाहूया. कोल्हापूर येथे कमाल दर जो आहे तो 45 रुपये किलोपर्यंत आहे. किमान दर जो आहे तो 15 रुपये किलोपर्यंत आहे. सर्वसाधारण 3000 रुपयेपर्यंत आहे. कांद्याचे भाव सुधरत आहे. व्हिडिओ आवडल्या चॅनलला लाईक करा.